नमस्कार, Shri swami samarth. मित्रांनो, आपण देवपूजा करताना सर्वात आधी दिवा लावतो, कारण जर आपण दिवा लावला नाही तर देवपूजा ही अपूर्ण आहे. आपण जी काही पूजा करतो ती सर्व पूजा आपल्या भगवंतांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य हे दिव्यामार्फत होत असते. म्हणून देवपूजा करण्यापूर्वी सर्वात आधी दिवा लावावा. मित्रांनो, घरात दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. दिवा लावण्यापूर्वी घरात काही गोष्टीकडे आपल्याला लक्ष देणे आवश्यक आहे. आपण देवघरातील दिवा लावण्यापूर्वी तो स्वच्छ घासून स्वच्छ करूनच लावावा. दिवा हा कधीही तुटलेला फुटलेला तसेच तेल गळणारा असू नये. काही घरात दिव्यावरून तेल ओघळत असते आणि आपण तोच दिवा लावतो. अशामुळे देव आपल्यावर कधीच प्रसन्न होणार नाहीत, कारण जिथे स्वच्छता असते अशाच ठिकाणी भगवंतांचा वास असतो. काही घरात तुपाचा तर काहींच्या घरी तेलाचा दिवा लावला जातो, तर काही घरांमध्ये दोन्ही प्रकारचे दिवे लावले जातात. काही घरात दिवा हा सुख समृद्धीसाठी लावतात, तर काही ठिकाणी घरातील अडचणी दूर व्हाव्यात म्हणून लावला जातो. ज्यांच्याकडे गाईचे शुद्ध तूप असेल त्यांनी तर दररोज शुद्ध तुपाचा दिवा नक्की लावावा. परंतु आजकाल सर्वत्र तुपात भेसळ येत असल्याने प्रत्येक जण तेलाचा दिवा लावणे पसंत करतात. ज्या व्यक्तींच्या घरी गाईचे तूप काढले जाते त्यांनी असा दिवा अवश्य लावावा. ह्यामुळे अनेक फायदे होतात. मित्रांनो, ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यामुळे आपली देवपूजा लाभदायक किंवा नुकसानदायक ठरू शकते. तुपाचा दिवा नेहमी आपण आपल्या उजव्या बाजूला म्हणजेच देवघराच्या डाव्या बाजूला लावावा, तर तेलाचा दिवा आपण नेहमी आपल्या डाव्या बाजूला म्हणजेच देवघराच्या उजव्या बाजूला लावावा. दिव्याची वात देखील कोणत्या दिशेला पाहिजे हे देखील माहिती असणे महत्त्वाचे असते. आपले देवघर हे नेहमी ईशान्य दिशेला असावे. आपण देवघरात दिवा लावतो त्यावेळी दिव्याची वात पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावी. दक्षिण किंवा उत्तर दिशेला कधीही वात असू नये. आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे मित्रांनो, ती म्हणजे आपण एकत्रितपणे तेल व तूप असा दिवा कधीही लावू नये. जर तुम्ही तेलाचा दिवा लावत असाल तर त्यात तुम्ही तूप टाकू नये. मित्रांनो, नोकरीमध्ये अडचणी असतील किंवा तुमच्या काही इच्छांची पूर्तता होत नसेल तर आपण दररोज शुद्ध तुपाचा दिवा लावावा. मात्र आपण त्यातील वात जी लावत आहोत ती आपण लाल रंगाची असावी.
श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीच्या फोटोसमोर असा दिवा लावावा. ह्यामुळे सर्व इच्छा पूर्तता होते, तसेच धनलाभ देखील आपल्याला होतो. मित्रांनो, जर तुमच्या घरावर कोणते मोठे संकट आले असेल किंवा तुम्हाला कशाची भीती वाटत असेल तर अशावेळी आपण हनुमानांसमोर दररोज लाल रंगाच्या वातीने चमेलीच्या तेलाचा तीन मुखी दिवा आपण लावावा. ह्यामुळे आपल्यावर हनुमानांची कृपा होते व आपली भीती व कष्ट दूर होतात. हा उपाय तुम्ही हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करू शकता. मित्रांनो, तेलाचा दिवा आपण लावत असाल तर आपण राईचे तेल किंवा तिळाच्या तेलाचा वापर करावा, त्यामुळे आपल्याला शुभ फळ प्राप्त होतात. तसे तर आपण दररोज दिवा लावतो, मात्र लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण कुबेर निरंजन दिवा लावावा. हा दिवा थोडा बसका व गोल असतो. ह्याला पुढे चोचीसारखा शेप दिलेला असतो. हा दिवा आपण तेलाचा किंवा तुपाचा कोणत्याही प्रकारचा लावू शकतो. हा दिवा लावल्यानंतर आपण त्यात एखादी लवंग किंवा एखादी काळी तीळ व तांदूळ किंवा फुलाची एखादी पाकळी आपण त्यात टाकावी. काहीही न टाकता आपण हा दिवा लावू नये. असा दिवा लावल्याने आपल्याला धनसंपत्तीची प्राप्ती होते. मित्रांनो, हा दिवा लावताना आपण तो डायरेक्ट जमिनीवर ठेवू नये. त्याआधी त्यावर आपण थोडेसे तांदूळ टाकावेत, मग आपण दिवा लावावा. हा दिवा धनप्राप्ती करून देणारा आहे, त्यामुळे देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा होते. Shri swami samarth.